पसायदान. आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे, तोषोनी मज द्यावे पसायदान हे. जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो. भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे, दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्मे सूर्य पाहो. जो जे वांछील तो ते लाहो प्राणी जात. वर्षत सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी, अनवरत भूमंडळी भेटता भूता. सला कल्पतरूंचे आरव, चेतना चिंतामणींचे गाव. बोलते जे अर्णव पियुषांचे, चंद्रमे जे लांछन, मार्तंड जे तापहीन. ते सर्वांही सदा सज्जन सोयरे होतु. किंबहुना सर्वसुखी पूर्ण होनी तिन्ही लोकी. भजिजी आदी पुरुषी उखंडित, आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकिये. दृष्टादृष्ट विजय होवावेजी. तेथ म्हणे श्री विश्वेश्वराहो, हा होईल दान पसाहो. येणेवरे ज्ञानदेवो सुखिया झाला, सुखिया झाला.